अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुम्हा सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये खूप श्रीमंत होण्यासाठी मी आज तुम्हाला छान असे उपाय सांगणार आहे. बघा, आता बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण जीवनामध्ये खूप मोठं व्हावं, खूप श्रीमंत व्हावं, आपल्याकडे खूप पैसा यावा, खूप संपत्ती यावी असं वाटत असतं. आणि हे सर्व येण्यासाठी आपल्याला कष्टही तितकेच प्रामाणिक करावे लागत असतात, कारण कष्ट केल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला मिळत नसते. पण या प्रामाणिक कष्टासोबतच या कष्टाला आपल्याला देवांचीही साथ मिळावी यासाठी छान असा आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. बघा, कष्ट तर करावेच लागतात. कष्ट केले तरच आपल्याला पुढे धनसंपदा येण्याचे मार्ग मिळत असतात. पण या कष्टाला आपल्याला कष्टाला देवाची साथ मिळावी किंवा देवाचा आशीर्वाद असावा, कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठीही आपण ही सेवा आवर्जून करा. आणि त्याचबरोबर घरामध्ये सतत व्यक्ती आजारी पडणं किंवा सतत आजारपण तुमच्या घरातलं हलतच नाही, तर त्यासाठी पण हळदीचा छान असा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि लक्ष्मी माताची कृपा आपल्यावर कशी म्हणजे सदैव राहावी, लक्ष्मी माताचं स्थान आपल्या घरात सदैव टिकून राहावं, लक्ष्मी माता आपल्या घरात सदैव स्थिर राहावी याच्यासाठीही आजचा उपाय खास असणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता हळदीचे 3 असे छान असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, या उपायाने पैसा आकर्षित होतो, आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि आपल्या प्रामाणिक कष्टाला पैशाशी साथ मिळावी, सतत सतत घरामध्ये पैसा, धन, संपदा, समाधान असावं यासाठी देवाची पूजा, देवाची सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. कष्ट तर करावेच लागतात, पण त्याबरोबर देवाची सेवाही करावीच लागते. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, घरातील हळद तुम्हाला उजव्या मुठीमध्ये हळद घ्यायची आहे आणि जी घरामध्ये आजारी व्यक्ती आहे किंवा सतत आजारी व्यक्ती ती पडत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला 21 वेळेस ती हळद उतरवायची आहे. जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरून 21 वेळेस तुम्हाला ती उजव्या हातात मूठ भरून घेतलेली हळद तुम्हाला उतरवायची आहे आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. बघा, ओम ओम गुरु वशाय, ओम गुरु वशाय हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि 21 वेळेस ती हळद त्या व्यक्तीवरून उतरून घराबाहेर ती मूठ तशीच घेऊन घराबाहेर यायची आणि 2 वेळेस त्या मुठीतल्या हळदीला फुंकर मारायची आणि नंतर राहिलेली हळद बाहेर झटकायची आणि नंतर हात पाय धुवून तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. तर ही सेवा, हा उपाय केल्याने तुमच्या घरातील व्यक्तींचं सतत आजारपण असलेलं ते आजारपण नाहीसं होईल आणि तुमच्या घरामध्ये समाधानी माणसं राहतील. तर दुसरी सेवा कोणती? तर बघा, या सेवेने घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहते, लक्ष्मी माताची कृपा राहते आणि या कृपेने आपल्या घरामध्ये धन, संपदा, सुख, समृद्धी आणि समाधान नांदतं. तर ती सेवा कोणती, तो उपाय कोणता? तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता प्रत्येक स्वामी सेवे करायला हा उपाय माहीत आहे आणि प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी किंवा दररोजही काही स्वामी सेवेकरी हा उपाय करत असतात. तर तो उपाय म्हणजे उंबरट्याला हळदीचं लेपन करणं. बघा, हळदीचं लेपन, हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गाईचं गोमूत्र टाकायचं आणि पाणी टाकायचं, मिक्स करून हळदीला लावायचं, स्वस्तिक काढून अक्षदा फूल लावून छान अशी उंबरट्याची सजावट करायची आहे. अशा प्रकारे उंबरट्याला जर शुक्रवारी, गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन केलं तर मुख्य दरवाजाला तुम्ही हळदीचं लेपन करता तर मुख्य दरवाजातून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर ज्यावेळेस आपला मुख्य दरवाजा सुशोभित असेल, छान असेल, तर लक्ष्मी माता ही आपल्याकडे, आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि लक्ष्मी माताला हळद ही खूप खूप म्हणजे खूप प्रिय आहे. हळद हे गुरु आणि शुक्र ग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे आपला गुरुग्रह स्ट्रॉंग व्हावा यासाठी हे हळदीचे उपाय आवर्जून करून बघा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पैशाची कधीही कमी भासणार नाही. तर हे झाले 2 उपाय. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे 5 नाणी. तर तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत 5 नाणी. तर मग ते नाणी 5 रुपयाची असो, 10 रुपयाची असो किंवा 1 रुपयाची असो, तर तुम्हाला 5 कॉईन घ्यायचे आहेत. एका डिशमध्ये हळद घ्यायची आहे, ती हळद ओली करून ते 5 कॉईन त्या हळदीमध्ये तुम्हाला बुडवायचे आहेत. आणि ते हळदीमध्ये बुडवलेले कॉईन जे आहेत तर त्याच्यातले 4 कॉईन तुम्हाला काढून घ्यायचे आणि ते कॉईन तुम्हाला म्हणजे देवघरासमोर बसूनच ती ही सेवा म्हणजे हा उपाय तुम्हाला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. ते कॉईन हळदीच्या पाण्यामध्ये बुडवल्यानंतर तुम्हाला ते त्याच्यातली 4 कॉईन घेऊन पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ते कॉईन बांधायचे आहेत आणि एक कॉईन त्या डिशमध्येच ठेवायचा आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या कष्टाला म्हणजे माझ्या कष्टाला नशिबाची साथ द्या, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर राहू द्या, जे मी प्रामाणिक कष्ट करत आहे त्या कष्टाला तुमची साथ असू द्या, असं म्हणून तुम्हाला स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. आणि नंतर जमलंच तर 11 वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, नाहीतरी एक वेळेस पण जप केला तरी चालतो. आणि नंतर ते हळदीच्या डिशमध्ये बुडवलेले कॉईन पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला घरातील चारही कोपऱ्यामध्ये ते वरती ठेवायचे आहेत किंवा बांधायचे आहेत. आणि उरलेला पाचवा जो कॉईन आहे तर तो हळदीच्या पाण्यात बुडवून तुम्हाला तुमच्या उंबरट्यावर शिंपडायचं, ते पाणी उंबरट्यावर तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि नंतर तो कॉईन त्या डिशमध्ये ठेवायचा आहे. असं तुम्हाला 21 दिवस ही सेवा करायची आहे. जो उरलेला पाचवा कॉईन आहे तो दररोज हळदीचं पाणी तुम्हाला बदलायचं आहे, दररोज हळदीचं पाणी नवीन करायचं आहे. तो एक कॉईन राहिलेला तुम्हाला त्या डिशमध्ये बुडवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि नंतर तो कॉईन उंबरट्यावर घेऊन तुम्हाला ते उंबरट्यावर हळदीचं पाणी असं शिंपडायचं आहे. आणि नंतर अशी 21 दिवस ही सेवा करून स्वामी महाराजांना तुम्हाला हीच प्रार्थना करायची आहे की तुम्ही जे कष्ट करत आहात, जे प्रामाणिक कष्ट करत आहात त्याला तुमची साथ मिळावी, कष्टाला नशिबाला साथ मिळावी असं म्हणून तुम्हाला प्रार्थना स्वामी महाराजांकडे करायची आहे. आणि 21 दिवस हा उपाय झाल्यानंतर तुम्हाला 22व्या दिवशी ते जे पाचही कॉईन आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि एखाद्या गोरगरिबाला तुम्हाला ते कॉईन दान करायचे आहेत. बघा, ते कॉईन तुम्हाला दान करायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडून दानधर्मही घडला जाईल आणि तुम्हाला स्वामी महाराजांची कृपाही होईल आणि तुमची जी काही इच्छा आहे तुमच्याकडे सुख समृद्धी आणि धन संपदासोबतच पैसाही भरभरून येईल, स्वामी महाराजांची कृपा होईल या नाण्याने आणि लक्ष्मी माताच्या कृपेने तुमच्याकडे पैसाही भरपूर येईल. 24 तासाच्या आतसुद्धा तुम्हाला याचा छान अनुभव येऊ शकतो. इतकी ही प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.